उघडा, कुठे ते?
कुठं आहे रे? गाडी कुठं आहे? गाडी कुठे आहे? ठीक आहे. खोल.
साहेब आले, साहेब आले.
कलेक्टर कुठे गेला? त्याला बोलावा इकडे.
मला त्यांना इकडे काहीच गरज नाही बोलायची आम्हाला. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान. जय जवान. जय जवान! शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे.
आपल्याला चर्चा करते.
नाही, यांना पर्याय नाही.
दादा, पाणी घ्या. भाऊला द्या ना.
अरे, माझं काय म्हणणं आहे, कलेक्टर, आमचं
मागे ए, तुम्ही बच्चू कडू बोलू द्या. शांत बसा. ए, तुम्ही मागे सरकार आणि बच्चू कडू बोलू द्या. इकडे बरोबर असं सर. हा, 2 मिनिट, 2 मिनिट सर, ऐका.
सर,
मी काय म्हणतो, एक मिनिट सर.
ऐका ऐका.
माझी विनंती अशी, आपल्याला अधिकारी समोर आहे, कलेक्टरशी बोलून आपल्याला एक एक प्रश्न सोडवायचा. तुम्ही बाजूला बाजूला
माझी नाही सर, माझी एक विनंती आहे. एक सेकंड सर, माझी विनंती आहे, आपण बसून घ्यावा, आपण सगळं बसून चर्चा करू.
हा सर, भाऊ सर, कोण बसणार इथे?
आराम से.
साहेब, तुम्ही अधिकारी किंवा गांभीर्य नोंदवतात तेव्हा आम्ही निवेदन देऊन जातो. पण गेलो नाही का आपण आता मागच्या? आज 99% शेतकरी आलेला आहे, प्रश्न ज्वलंत आहे आणि तुम्ही नाही येऊ शकत तर आरडीसी पाठवा.
बसले.
नाही, पाठवा ना आरडीसी, तहसीलदार पाठवा. बच्चू नाही सूचना होती.
सर, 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 मला एक सेकंड सर. आपण सगळे विषयावर चर्चा करू. आता आपण इकडे आलेले आहे, आपण सगळे विषयावर चर्चा करू. संबंधित अधिकारी.
बरं, आता तो आमचा मान अपमान बाजूला ठेवू. चला, आता प्रश्न बोलू भाऊ.
कलेक्टर कलेक्टर, तुम्हाला प्रोटोकॉल आम्हाला सांगितलं जाईल. आले असतं तर काय वाईट झालं असतं?
असं नाही आहे सर, आपण यहाँ पर आपण मी
आपण आपण लोककल्याणकारीच अधिकारी म्हणून आहे ना, काय वाईट असतं?
हाय सर.
अरे बाकीचे
अच्छा, एक minute sir, sir, sir.
काय वाईट हे पहा, आपण प्रोटोकॉल तोडून किती कामं करतोय.
Sir, प्रोटोकॉलचे नाही नाही सर, प्रोटोकॉल
असं नाही आहे, हे बरोबर नहीं है. नहीं, हम आपसे बहुत अलग उम्मीद रखे थे और आप फिसल गए. क्या काम से बात है?
नाही नाही, असं असं काही नाही सर.
हा.
मला फक्त हे म्हणायचे आहे, आपण सगळे विषय जो आपण 14 मुद्दे दिलेले आहे, याच्या झेरॉक्स कॉपी माझ्याकडे आहे. याच्याबद्दल आपण संबंधित अधिकारीला बोलू, आपण 10 मिनिट चर्चा करू. फक्त माझी विनंती आहे.
भाऊ, देऊ मुद्दा एक एक मार्क.
नाही नाही, बट सर, एक second sir, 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 एक सेकंड सर.
sir, एक कोणी एक शब्द बोलणार नाही.
माझी एक विनंती आहे, जरासा मॉब कमी करू.
नाही, आता राहू दे ना, जे आले ते.
तर आता आपण आता बाहेर बाहेर बाहेरचे बाहेर आता.
नाही नाही सर, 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 दुसरी गोष्टी, आपली जो म्हणजे जो सगळे कार्यकर्ता आहे, कृपा करून बसून घ्यावा.
सर, आता माझं विनंती अशी, बाहेरचे बाहेर आता.
आपण प्रेसला ऐका ऐका.
नाही, खुर्ची नाही.
आपण व्हिज्युअल्स घेतलेला आहे आपल्याकडे. यहाँ पे ऑलरेडी फोटोग्राफर साहेबांच्या पण असेल.
नाही, आणि आपण काही चुकीचं बोलणार नाही साहेब.
नाही नाही, असं नाही, असं नाही सर.
होऊ द्या ना, कळू द्या ना.
आपण नाही, आपण सर
अहो साहेब, तर तिसऱ्या डोळे अधिकृत प्रतिनिधी कोणी बोगस नाही तुमच्या साहेब, ते बोगस नाही साहेब कोणी.
नाही नाही, असं असं नाही, असं नाही सर. सर, सर, याच्या sir, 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 sir,
कळू द्या लोकांना, चांगले लोक आहे, चांगल्या लोकांना शेतकऱ्यांना जाईल काही. उलट तुम्ही जी कारवाई करणार आहे शेतकऱ्यांवरती ते लोकांना कळेल चांगलं.
हे पहा, आम्ही काय येण्या घेण्यासाठी आलो काय प्लॉटचा हे करायला? त्याच्यानं सगळं ओपन चर्चा, ओपन चर्चा.
मी सर, सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माझं काय म्हणणं आहे, आपला जो भी मुद्दा आहे, आपण पॉईंट बाय पॉईंट चर्चा.
होऊ दे ना मग, काय होते ऑफ the record, याच्यात रेकॉर्डवर येऊ दे ना, ऑन the record येऊ दे.
नाही नाही सर, नाही नाही, रेकॉर्डचे विषय नाही आहे. Not on record आहे, ऑफ रेकॉर्ड. चर्चाचं सर एक आपलं डेकोरम आहे. ते अधिकारी संबंधित जो भी आहे एक एक करके बोलून घेतो. ते सगळे ऍक्च्युली थांबले होते. आता याच्यामध्ये मी एक एक करके बोलून घेतो. आपण एक एक करके सगळे विषय मार्गी लावू. याच्यामध्ये काय विषय राज्याला पाठवायचे आहे, काय विषय केंद्र सरकारला पाठवायचे, आपण पाठवून देऊ. काय विषय लोकल असेल, त्या लोकली विषय काय काय नियोजन करायचे प्रशासकीय दृष्टीने, वो करून घेतो. आणि आपण सर एवढं वर्ष सोबत काम केलं, साहेबांच्या हाताखाली काम केलं, काय अडचण आहे, करून घेऊ. असं कुछ नाही.
करा, सुरू करा ना.
नाही, बट माझी एक विनंती आहे, सगळे प्रेसवाले बांधवाला विनंती, अगर आपल्याला बघायचं असेल बघा, परंतु रेकॉर्डिंग कृपा करून काय वेळ थांबून घ्यावं.
ठीक आहे, ठीक आहे, चला, बंद करा.
काय डेकोरम असणार पाहिजे.